धंधा क्यों नहीं करने का? इसलिए जिस नैया को भगवान के पाव लगे. चुकून एक दिवस दही भात नाना ताटात वाढला. द्वारकेचा राजा आहे कृष्ण जेवायला बसल्यावर पहिला दही भात पाहिला, ताट दिलं सारून, रडतच उठला. भिंतीच्या कोपऱ्यात जाऊन वक्सा बोक्सी रडा बोलवलं. देव रडतोय उद्धवा. देवकी माता म्हणाले, जवळ आले, का रडता देवा? उद्धवा, किती वेळा सांगितलं रे आईला. मग तुला नाही माहिती बाबा, दही भात पाहिल्यावर मला दही भात दिसत नाही रे उद्धवा, माझी माई यशोदा दिसते. प्रत्येकाला लागू आहे, तुम्ही लक्षात. आई मर पुन्हा जन्मभर त्या पदार्थाला गोडी नाही भाऊ, कारण मायनं लेकरासाठी नुसता स्वयंपाक केला नसतो, त्याच्यात आपलं प्रेम वतलेलं असते. एखाद्या वेळेला पदार्थ चांगले झाले ना रोहिदास, भाऊ भाऊ तुटून पडतात रे, काही ठेवत नाही आईसाठी. पण मोठ्या भावाला शंका येते आणि मग तो जाऊन पाहतो किचनमध्ये माय भाऊ तांब्याभर पाणी पिऊन समाधानानं बसली. मोठा मुलगा विचारतो, आई उपवासीच आहे का तू? सगळे आम्हीच खाल्लं. नाही बेटा, उपवासी नाही मी. मग तुम्ही माझे लेकर पोटभर जेवूची धार वाहून रक्त वाहू लागलं. सांगितलं, भाग जा यहाँ से.
नख कान बिनु भई.
अपने संग साधा. ओम जय जानकी नाथा. राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न संग चारो भैया, प्रभु संग चारो भैया. जगमग ज्योति विराजत, जगमग ज्योति विराजत शोभा भैया. ओम जय जानकी नाथा. हनुमत नाद बजावत नेवर तिमकाता, प्रभु नेवर तिमकाता. सुवर्ण बाल आरती कर, सुवर्ण बाल आरती कर कौशल्या माता.
संत साई बाबा की जय, संत गजानन महाराज की जय, जनार्दन स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की, सद्गुरुदेव.
9 न्यूज मध्ये आपलं स्वागत. अयोध्या नगरी अंदरसूल येथे मोठ्या उत्सवामध्ये रामकथेचं जे आयोजन केलेलं आहे, त्यामध्ये रामरावजी महाराज ढोक यांच्या माध्यमातून अमृततुल्य वाणीतून ज्ञानदान या ठिकाणी होत आहे आणि त्याचा सर्वच परिसरातील भाविक मोठ्या आनंदाने, उत्साहाने लाभ घेत आहे. त्यानिमित्ताने आज आपल्याला इथं काही मान्यवर आलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय वाटलं आज आपण या निमित्ताने इथं उपस्थित झाला कथेसाठी?
खरं म्हणजे अंदरसूल ही राष्ट्रसंत जनार्दन स्वामी मौनगिरीजी महाराज आणि अनेक संत महात्म्यांच्या पदस्पर्शाने, तपश्चर्येने आणि वास्तव्याने पुनीत झालेली अतिशय पवित्र अशी भूमी आहे. आणि या भूमीमध्ये अंदरसूल येथील समस्त ग्रामस्थ आणि गणेश भक्त जो काही परिवार आहे, यांनी या ठिकाणी हे जे काही रामायण कथेचं आयोजन केलेलं आहे, अतिशय सुंदर असं आयोजन. म्हणजे आपण हिंदू संस्कृतीमध्ये राहतो आणि त्याच्यामध्ये रामायणा निश्चितपणे राम ह्या घटनेला निश्चितपणे अतिशय महत्त्व आहे आणि म्हणून सर्वसामान्य जनतेपर्यंत हे सर्व काही पोहोचावं या अतिशय उदात्त हेतूने या मंडळाने हे जे काही आयोजन या ठिकाणी केलं, हे सगळं बघितल्यानंतर निश्चितपणे मन या ठिकाणी भारावलेलं आहे. आणि हिंदू संस्कृती, हिंदू धर्माचे संस्कार हे सर्व टिकण्यासाठी ज्या गोष्टीची आवश्यकता आहे, निश्चितपणे आज आपण जे बघतोय की जे काही जगामध्ये चाललंय, याच्या म्हणजे रामाची जी शिकवण आहे, रामाने हे शिकवलेलं आहे बंधुत्वामध्ये की तुझं ते तुझं आणि माझं तेही तुझं. ही जी काही शिकवण आहे, निश्चितपणे या शिकवणीची आज गरज आहे आणि म्हणून या माध्यमातून या अतिशय चांगलं कार्य या ठिकाणी होत आहे. मी मनापासून यांनी ज्या हे जे काही संयोजक आहे यांना मनापासून खूप खूप धन्यवाद देतो, त्यांचे आभार मानतो.
नक्कीच आपली संस्कृती टिकावी. संस्कृती टिकण्यासाठी आपल्याला प्रत्येकामध्ये ती रुजवली पाहिजे. प्रथम रुजवण्यासाठी हे जे कार्यक्रमांचे आयोजन केले पाहिजे, हे मोठ्या प्रमाणात झालं पाहिजे का जेणेकरून आपली संस्कृती या कार्यक्रमांच्या निमित्ताने आपल्या पिढीला, आपले जे मुलं आहे त्यांच्यापर्यंत पोहोचल आणि ती पोहोचल्यानंतरच त्यांच्यामध्ये रुजल. नक्कीच धन्यवाद. त्याचप्रमाणे आपण काही मान्यवर बाहेरून पण आलेले, त्यांच्याशी आपण चर्चा करूया. काय वाटतं आपल्याला या ठिकाणी उपस्थिती लावल्यानंतर?
अंदरसूल ही राष्ट्रसंत जनार्दन स्वामी यांचे पहिले तपोभूमी आहे आणि ढोक महाराज यांचे जे रामायण चालू आहे, या रामायणामध्ये अगस्ती ऋषींचं सुद्धा इथं उल्लेख आलेला आहे. आणि हे नागेश्वरी जे मंदिर आहे, या नागेश्वरी मंदिरामध्ये अगस्ती ऋषी दर्शनाला यायचे. अशी ही पवित्र आणि पावनभूमीमध्ये या अंदरसूलच्या धार्मिक मित्रपरिवारातून असा एक भव्य दिव्य असा रामायणाचा सोहळा इथं आयोजन केलेलं आहे आणि परिसरातील पंचक्रोशीतील भाविकांना त्या ज्ञानामृताचा लाभ होत आहे. खरोखरच खूप द्यावे तेवढे धन्यवाद या मंडळीसाठी कमी पडतील. असेच या संस्कारासाठी भावी पिढीसाठी हे असे कार्यक्रम होणे खूप गरजेचं आहे आणि यातून धर्मरक्षणसुद्धा होत आहे. त्यामुळं या कार्यक्रम आयोजित करणाऱ्या मंडळीला खूप खूप आमच्या शिक्षक सेना परिवारातलं खूप खूप शुभेच्छा.
वेगवेगळे प्रोग्राम या ठिकाणी आयोजन केले जातात आणि त्याच निमित्ताने याही वर्षी जसं अयोध्येमध्ये रामाचं मंदिर उभं राहिलं आणि त्याची स्थापना झाली, त्याच धर्तीवर या ठिकाणी अयोध्या नगरी उभारून गणपती मंदिर ट्रस्टच्या माध्यमातून एक खूप मोठं काम या ठिकाणी आपल्याला दिसतंय. त्याबद्दल आपण या भाविकांना विचारू का, काय वाटतं आपल्याला?
हे आज रामकथेचं जे नियोजन इथे केले गेलेलं आहे अंदरसूल पण शहरामध्ये, तर पंचक्रोशीतील सर्व नागरिक याचा लाभ घेत आहे आणि खूप छान नियोजन केलेलं आहे. जे गणपती मंदिर ट्रस्टचे जे आयोजक आहे, जे ट्रस्टी आहे, त्यांचं सर्वसमावेश नियोजन आहे. म्हणजे ते सर्वांना सोबत घेऊन चालतात, एकदम आदर्श पद्धतीने त्यांचं नियोजन आहे. त्याचबरोबर जे महाराजांचं आज जो सत्संग ऐकला, जी कथा ऐकली, तर त्यामध्ये ते एकदम हुबेहूब प्रसंग डोळ्यासमोर उभा करतात. आज जो जटायूचा प्रसंग सांगितला, ते रावणाचं विमानवरती चाललं होतं, जटायूने जे आवाज दिले, तर अक्षरशः जटायू समोर उभा राहतो, जे डोळ्यासमोर ते चित्रित करतात. अशी कथा महाराजांची ऐकायला भेटली. हे आयोजकांचं खूप खूप आभार मानतो मी, धन्यवाद व्यक्त करतो.
नक्कीच परिस्थिती जशी असते तशी डोळ्यासमोर उभी करून महाराजांची ती ख्याती आहे आणि त्याच ख्यातीवर आज महाराजांच्या कथेसाठी अलोट अशी गर्दी या ठिकाणी आपल्याला बघावयास मिळते. आज आपण कथेला उपस्थिती लावली, या कथा ऐकल्यानंतर काय आपल्या प्रतिक्रिया आहे?
अंदरसूल सारखी एक धार्मिक नगरी आणि या धार्मिक नगरीमध्ये लोकमहाराजांसारखं एक दिव्य भव्य असं व्यक्तिमत्व ज्यांच्या हातून सर्वांना रामायणाची कथा ऐकायला मिळते, याच्यासारखं भाग्य कुठं नाही. आणि सुंदर असा हा योग या गावातील आमच्या तरुण मित्रमंडळांनी, ज्यांचा धार्मिक दृष्टिकोन आहे, या तरुण मित्रमंडळांनी तो आणला, तर नक्कीच या सर्व पंचक्रोशीतील नव्हे तालुक्यासाठी सर्वांसाठी आनंदाची अशी म्हणजे ही बाब आहे. आणि महाराजांची कथा जे आता भाऊने सांगितले, अत्यंत सुंदर पद्धतीने ढोक महाराज आज महाराष्ट्रात नव्हे भारतात प्रसिद्ध अशी कथाकार आहे, ते सांगायची आपल्याला आवश्यकता नाही. सुंदर असं प्रवचन या निमित्ताने ऐकायला मिळाले. जवळ 11 ते 15 हजार लोकांची इथे जी व्यवस्था या कथेच्या निमित्ताने 5-5 तास बसण्याची या तरुणांनी जी केली ती नक्कीच वाखाणण्याजोगी आहे. आणि प्राण राम 22 जानेवारीला जे रामाची प्राणप्रतिष्ठा झाली अयोध्यामध्ये, नक्कीच तो एक सुवर्णयोग साधूनच नक्कीच 8-15 दिवसाच्या अंतरावर हा एक भावनिक जो काही किंवा आध्यात्मिक हा जो सोहळा या ठिकाणी आयोजित केला आहे, या सर्वांसाठी पुन्हा एकदा या मित्रांसाठी फार फार शुभेच्छा आणि छान असं नियोजन यांनी केलं.
धन्यवाद.
तर अंदरसूल सारख्या या ग्रामीण भागामध्ये असं रामकथेचं भव्य दिव्य आयोजन पाहून मन भारावून गेलेलं आहे. आज या ठिकाणी इतकी गर्दी, फक्त समुदाय ऐकण्यासाठी येतोय आणि आपण पाहतोय की सोशल मीडियामध्ये, मोबाईलमध्ये जी आपण म्हणतोय दुनिया गुंतलेली आहे आणि चांगलं ऐकायला लोकांना वेळ नाही, परंतु इथं जी गर्दी पाहिली तर खरंच चांगलं ऐकण्यासाठी लोक अजूनही गर्दी करतात, येतात. त्यासाठी आपण
सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.